15 मार्च 2025चा तो दिवस होता. सकाळी 11 वाजता रमेश घरच्या गायी जंगलामध्ये चरायला घेऊन आलेला होता. चरायला गायी घेऊन आला, आता काही काम नव्हतं, त्यामुळे तो त्याच्या गर्लफ्रेंडशी बोलत होता. या दोघांच्या गप्पा आता अश्लीलतेकडे वळाल्या होत्या. हा रमेश त्याच्यामध्ये एवढा गुंग झाला होता, त्याला काही समजत नव्हतं. तो एका दगडावरती बसला. त्यावेळेला त्याला तिथं कसला तरी वास आला. अचानक आलेल्या वासामुळे रमेशने पाठीमागं वळून बघितलं तर काय, त्या ठिकाणी एका 45 वर्षीय महिलेची डेड बॉडी पडलेली आहे. अर्धनग्न अवस्थेत ती महिला तिथं होती. तिचा पूर्ण वास येत होता, बॉडी सडलेली होती. त्याने त्यावेळेला एवढा घाबरला, त्याच्या गोट्या कपाळात आल्या. त्याने पोलिसांना फोन केला. पोलीस आले, घटनास्थळाची पाहणी केली. तर ती महिला नेमकी कोण होती आणि तिची बॉडी तिथं आली कशी, तिला मारलं कोणी, ही घटना पूर्ण सांगतो. लालच आणि वयस्कर महिलेसोबतचं प्रेम यातून घडलेली ही घटना. तर मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रामधील एका छोट्याशा गावामध्ये राहणारी ही संगीता 45 वर्षाची महिला, तिच्या पतीसोबत तिचं काय असं पटत नव्हतं. तिचा जो पती होता तिच्यासोबत कायम वाईट बोलायचा. कधीही पाहुणं रावळं येऊ द्या किंवा आसपास जरी कोणी असलं, माणसं बघितली की तो बावरल्यावानी करायचा आणि तिला वाईट घालून पाडून बोलायचा. त्याला वाटायचं की असं केल्याने ही जी संगीता आहे ही त्या दुसऱ्या माणसांसोबत संबंध करणार नाही किंवा दुसरे कोणीही हिच्यासोबत संबंध करणार नाही. संगीताचा जो पती होता एकदम शक घेणारा माणूस, एकदम बेकार माणूस, टाकून दिलेला, दारू पिणारा आणि गौंडी काम करणारा माणूस. जेवढे पण काही गौंडी काम करून पैसे यायचे, 700-800 रुपये पगार, तो दारू पिऊन उडवायचा. घरी आल्यानंतर संगीतासोबत वाद घालायचा, तिला मारायचा, तिच्या लेकरांसमोर तिच्यासोबत संबंध बनवायचा. या सगळ्याला कंटाळलेली ही संगीता जीवन संपवण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचं नशीबच नव्हतं. तिच्या नशिबात अजून काहीच वेगळं होतं, त्यामुळे तिचं जीवन संपत नव्हतं. ते प्रयत्न फेल होऊन जायचे. आता संगीताने म्हणली की बास झालं, आता याचं लय झालं, आता याच्यानुसार नाही जगणार मी, माझ्यानुसार जगणार. त्यामुळे आता ती बिनधास्तपणे जगायला चालू केली. तिचा नवरा दारू पिला काय, मेला काय, पडला काय, तिला काही फरक पडत नव्हता. अशा अवस्थेत आलेली होती. आता संगीता एक 45 वर्षाची महिला होती. तिच्याही शरीराच्या काही गरजा होत्या, त्याही भागवण्या गरजेचं होतं. तिचा नवरा त्या भागवू शकत नव्हता. त्यामुळे तिने असा विचार केला की तिचा नवरा तर करू शकत नाही, तर आसपास तर बघावं कोणी आहे का तिच्यासाठी. असा विचार करून संगीताने संगीताच्या घराच्या शेजारी एक 25 वर्षाचा तरुण होता, अनिल नावाचा. तोही त्याच्या जीवनाला कंटाळलेला होता. सकाळी उठायचं, डबा भरायचा, MIDCत कामाला जायचं, 10-12 तास ड्युटी करून घरी यायचं. घरी आलं की हात फिरवायचा आणि झोपायचं, हे त्याचं जीवन चालू होतं. तोही या जीवनाला कंटाळलेला होता. संगीताने ज्या वेळेला अनिलला पहिल्यांदा बघितलं त्यावेळेला त्याच्या चेहऱ्यावरची निराशा तिलाही समजली. तीही त्याच दुःखात होती. त्यामुळे त्याच्याबद्दल तिला आपुलकी वाटायला लागली. आता ही संगीता अनिलसोबत कायम चांगल्या पद्धतीनं बोलायची, त्याला धीर द्यायची, म्हणायची चालायचं जसं, काही अडचण नाही. ज्या महिलांचा विवाह झालाय आणि त्या महिला दुसऱ्या पुरुषासोबत अशा प्रकारे बोलतात त्यावेळेला त्यांचं लक्ष एकच असतं, ते म्हणजे शरीर संबंध करणं. याचा चांगलाच अनुभव होता त्या अनिलला. त्यामुळे अनिलनंही थोडाही न वेळ घालवता त्या संगीतासोबत जे हवं होतं ते करायला चालू केलं. दोघेही आता खुश झाले होते. शरीर संबंध मिळायचे, दोघांनाही एकमेकाचा आधार मिळालेला होता.
पण तिचा जो पती होता त्याला याची कुणकुण लागली होती. तो नशे करत होता, पण एवढा पण बेकार नव्हता. त्याने आता या संगीताला समजावून सांगितलं की असं करू नको, आपली लेकरं आहेत लहान लहान. संगीता म्हणली, तू दारू पितो त्यावेळेला तुला समजत नाही का लहान लहान लेकरं आहेत. आता तिच्या नवऱ्यापाशी बोलायसाठी काहीच नव्हतं, त्यामुळे तोही शांत बसला. अनिल आणि आता संगीताचं शरीर संबंध एवढं वाढले होते, तिचा नवरा दारू पिऊन येऊन तिथं शेजारी पडलेला असला तरी ते दोघं येऊन तिथं शरीर संबंध करायचे. हे आता तिच्या नवऱ्याला सहन होत नव्हतं. त्याने विचार केला की यांचा काटा तर काढावाच लागेल. असा विचार करतच होता संगीताचा नवरा, पण तो अजूनपर्यंत काय करू शकला नव्हता. असं करत करत 10-15 दिवस गेले. अचानक त्याला सकाळी 12 वाजता एक फोन येतो पोलीस स्टेशनमधून आणि विचारलं जातं की हा नंबर कोणाचा आहे. त्यावेळेला तो त्याचं नाव सांगतो आणि म्हणतो की तुम्ही माझ्या बायकोच्या नंबरवरून फोन कसं काय केला. त्यावेळेला पोलीस म्हणतात की पोलीस स्टेशनमधून बोलतोय आणि या महिलेची बॉडी सापडली आम्हाला जंगलात आणि तिच्या शेजारी हा फोन होता म्हणून आम्ही फोन केला आहे, तर तुम्ही कोण बोलताय? त्याने सांगितलं तिचा नवरा आहे. संगीताचा नवरा आता पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि त्याच्या बायकोला बघतो. पूर्ण बॉडी सडलेली होती, पण चेहऱ्यावरून ओळखू येत होतं, साडी वगैरे घातलेली, त्यामुळे त्याने ओळख पटवली. पोलिसांनी बॉडी त्याच्या ताब्यात दिली, त्यांनी अंत्यसंस्कार केले, पण पोलीस त्यांच्या शोधात लागले होते. पोलीस याचा शोध करत होते की नेमका हिचा मृत्यू झालाच कसा. त्यावेळेला तिच्या पतीनं सांगितलं की तिचा एक बॉयफ्रेंड आहे, शक्यतो त्यानेच केला असेल आणि तोही 4 दिवस झालं गायब आहे, घरी दिसत नाही. त्याचा नंबर देतो संगीताचा नवरा, पण अनिल फोन उचलत नव्हता. कायम फोन बंद लागायचा, कधी जरी ऑन केला तरी उचलत नव्हता. पोलिसांना आता शक पूर्ण कन्फर्म झाला. पोलिसांनी आता त्याच्या घरी चौकशी केली तरी सांगितले की ते मुंबईला गेलाय, पण तो मुंबईला नव्हता गेला, त्याच्या एका मित्राच्या गावाला जाऊन लपला होता. पोलिसांनी त्याचं शेवटचं लोकेशन बघून ट्रॅक करून त्याला ताब्यात घेतलं. त्यावेळेला त्यानं जी गोष्ट सांगितली ती तुम्हाला सांगतो. विषय असा झाला होता, संगीता जी होती ती अगोदरपासूनच एका पुरुषासोबत संबंध बनवत होती, पण त्याला लय दिवस झालेले होते. तो जो पुरुष होता एकदम श्रीमंत घरचा, त्याने संगीताला काही दागदागिने करून दिलेले, पैसे दिलेले होते. संगीतापाशी भरपूर दागिने होते, पण संगीताने अनिलला ही गोष्ट सांगितली. त्यावेळेला अनिल म्हणाला की तू आधीच वापरलेले, आणि अनिलच्या मनामध्ये हिच्या पैशाबद्दल लालच आलं. तो म्हणला की हे जर पैसे आणि दागिने मिळाले माझी पूर्ण दारिद्र्य कमी होऊन जाईल. त्यामुळे त्याने विचार केला की हे आपल्याला पाहिजेच, आणि असं म्हणून संगीताला म्हणला की चल आपण पिक्चर बघायला जाऊ. म्हणून तो गाडीवरती बसून घेऊन गेला, जंगलाकडे निघाला. त्यावेळेला संगीताला वेगळं वाटलं, पण तो म्हणला की आधी संबंध बनवू आणि मग पिक्चरला जाऊ. संगीता ही त्याच्यासाठीच तयार होती. त्या ठिकाणी गेला, त्यावेळेला या दोघांमध्ये संबंध बनले आणि तो म्हणला की मला एक 2 लाख रुपयाची गरज आहे. संगीता म्हणली माझ्याकडे पैसे आहेत पण मी नाही देऊ शकत, माझ्या पोरांच्या फ्युचरसाठी लागते. याच्यावरूनच आता या दोघांमध्ये वाद वाढला. संगीताने त्याला कानाखाली लावली. संगीताने आता अनिलच्या कानाखाली लावली. अनिलला राग आला, त्याने तिथे एक पडलेला दगड उचलला, डोक्यात मारला आणि तिच्या गळ्यावरती जे सोनं होतं, तिच्यापाशी बॅगेत जे सोनं पैसे होतं ते घेऊन निघून गेला. पण संगीताचा मोबाईल तिच्या ब्लाऊजमध्ये असल्यामुळे तो तिथंच पडला. 2-3 दिवसानंतर रमेश जंगलात गाई चरायला आला. त्यावेळेला त्याला ही बॉडी दिसली. त्याने पोलिसाला फोन केला. अशा प्रकारे ही पूर्ण घटना घडली. ही घटना सांगण्याचा माझा उद्देश तुम्हाला विचलित करणे नाही, तर या समाजामध्ये घडत असलेल्या अशा घटनांपासून सावध करणे आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्या.